नमस्कार, आज मी बनवल्या होत्या हळदीच्या पानातल्या मऊ लुसलुशीत अशा पातोळ्या. त्यासाठी मी 1 कप किसलेला नारळ घेतला आहे. त्याच्यामध्ये मी 1 कप इतकाच गूळ घातलेला आहे. आता गूळ आणि नारळाचं जे मिश्रण आहे ते आपण चांगलं मिक्स करून घेऊया. थोडं मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण ॲड करूया वेलचीची पूड. आता वेलचीची पूड ॲड केल्यानंतर परत एकदा सगळं मिक्स करून घेऊया आणि गूळ वितळेपर्यंत हे शिजवूया. मिश्रण तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया. इथे मी 1 वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि 1 चमचा इतकं तूप घालायचं आहे. याच्यामध्ये 1 वाटी एवढंच तांदळाचं पीठ घालायचं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ थंड होईपर्यंत झाकून ठेवायचं आहे. आता आपलं पीठ जे आहे ते थंड झालेलं आहे, ते छान असं मळून घेऊया. आता आपलं पीठसुद्धा मळून झालेलं आहे. याच्यामध्ये मी वरनं पाणी घातलेलं नाही आहे. इथे मी हळदीची पानं घेतलेली आहेत. आता ही हळदीची जी पानं आहेत ती धुवून घेऊयात आणि कोरडी अशी स्वच्छ पुसून घेऊया. आता ह्या पानावरती आपण जे मगाशी मळलेलं पीठ आहे त्याचा गोळा घेऊया आणि तो छान असा थापून घेऊया. त्याच्यामध्ये आता आपण ॲड करूया मगाशी तयार केलेलं सारण आणि मग हे जे हळदीचं पान आहे ते आपण दुमडून ठेवूया. मी इकडे पाणी उकळायला ठेवलं होतं. आपलं पाणी जे आहे ते उकळलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण ह्या पानामधल्या सगळ्या ज्या पातोळ्या आहेत त्या स्टीम करायला ठेवूया. 15 मिनटानंतर आपल्याला झाकण उघडून बघायचं आहे. आपल्या पातोळ्या ज्या आहेत त्या तयार आहेत आणि आपल्या अशा सुंदर पातोळ्या तयार झालेल्या आहेत. याच्यावरती तुम्ही तूप घालून खाऊ शकता किंवा जशाही गरमागरम खाऊन तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. Thank you.